राजकीय, सामाजिक आणि उद्योग क्षेत्रातील प्रथितयश व्यक्तिमत्व, मिरज तालुक्यातील कानडवाडी गावचे माजी सरपंच, सत्ताधारी गटाचे नेते माननीय श्री अनिल शेगुनसे यांची दक्षिण भारत जैन सभेच्या संचालकपदी निवड झाली आहे. त्यामुळे त्यांचं सर्व स्तरातून अभिनंदन होत असून या निवडीबद्दल त्यांचे सहकारी, मित्रपरिवार तसेच गावातील विविध पदाधिकारी, नागरिक यांनी त्यांचा सत्कार करून भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. माननीय श्री अनिल शेगुनसे यांनी कानडवाडी गावच्या विकासासाठी अहोरात्र मेहनत घेऊन गावात कायापालट घडवून आणला आहे. गावात विविध प्रकारची विकास कामं करताना गावातील नागरिकांना सर्व प्रकारच्या सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याचा त्यांनी प्रामाणिक आणि यशस्वी प्रयत्न केलाय. त्यांच्या निवडीनं दक्षिण भारत जैन सभेच्या कार्यकारिणीला एक तडफदार साथीदार संचालक लाभला आहे, एवढं नक्की.